डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे, सर्व क्रांतिकारकांचे गुरु लहुजी वस्ताद साळवे, त्याचबरोबर मातंग समाजाचा ढाण्या वाघ सोमनाथ भाऊ कांबळे यांना अभिवादन करतो. आज या लोहारा शहरामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. रस्ता रोको आंदोलन करण्याचं कारण काही दिवसापूर्वी माकणी गावामध्ये काही जातीवादी लोकांनी आमच्या मातंग समाजाच्या एका गरीब कुटुंबावरती म्हणजे वाघमारे आमच्या भावावरती बंधूवरती अमानुषपणे चौकामध्ये आणून त्यांच्या पाठीवर एवढीशी जागा शिल्लक नसावी अशा पद्धतीनं हंटरनं, चापकानं, पट्ट्यानं जवळजवळ पंधरा पंधरा वीस वीस लोकांनी त्यांना मारहाण केलेली आहे. नुसताच मारहाण न करता त्याच्या घरामध्ये घुसून त्या महिलांना, त्या लहान लहान मुलांना त्यांना अमानुषपणे मारहाण केलेली आहे. अर्वा चारवाच्या भाषेमध्ये त्यांना शिवगाळ केलेली आहे. या प्रकरणाची न्याय मागण्यासाठी, आम्हाला दखल दे मागण्यासाठी हे कुटुंब पोलीस स्टेशनला तीन दिवस पोलीस स्टेशनला या ठिकाणी चक्रा मारतोय. तीन दिवस पोलीस स्टेशनला चक्रा मारून या होणाऱ्या जे कोण संबंधित आहेत, संबंधित गुन्हेगारावर गुन्हा दाखल होत नाही. रात्री दोन वाजता तीन दिवसाच्या नंतर गुन्हा दाखल होतोय. गुन्हा दाखल मला वाटतंय बा भाऊ तीन वाजता दोन वाजता गुन्हा दाखल होतोय. वास्तविक पाहता मारहाण झाली, गुन्हा झाला, त्याच दिवशी त्यांचा एफ I त्यांचा मेडिकल करून चोवीस तासामध्ये गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. परंतु आम्हाला पडलेला प्रश्न आहे, पडलेला कोडा आहे की पोलीस प्रशासनावरती नेमका कुणाचा दबाव होता? चोवीस चोवीस तासामध्ये गुन्हा दाखल करायला काय अडचण होती की तीन तीन दिवस जातात. पी एस I ला आम्ही फोन केला तर पी एस I म्हणतात की गुन्हा दाखल करू, परंतु ते जे कोण जे फिर्यादी आहेत ज्यांच्यावर अन्याय झाला ती लोक गुन्हा दाखल करून एफ I R द्या म्हणतात. त्यांना काय म्हटलं जातं की उद्या सकाळी या. कुणाच्या सांगण्यावर हे सांगत हे करत होते. निश्चितपणानं आम्ही श्रीरंग भाऊ सांगितल्याप्रमाणे, आमच्या तुळशीराम भाऊने आणि आमच्या ढोबळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही लोकशाही पद्धतीने तुमच्या समोर न्याय मागायला आलेलो. आमच्या पूर्वजांनी लहुजी वस्ताद साळवेने दांडपट्टा वापरलेला आहे, हे देशाचं संरक्षण केलेलं आहे. हातामध्ये दांडपट्टा घ्यायची अवलाद आमची आहे, हातामध्ये चमकुराड घ्यायची अवलाद आमची आहे, फकीराची तलवार वापरलेली अवलाद आमची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याचं शे शिक्षण कायद्याची पेन आमच्या हातात दिलेली आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेनं कायद्याची पेन आमच्या हातात दिलेली आहे. परंतु आम्ही हे विसरलेलं नाही. आमची जात न्यायप्रमाणे न्याय मागणारी जात आहे आणि जिथं न्याय मिळत नाही तो न्याय हिसकावून घ्यायची ताकद आमच्या मातंग समाजामध्ये.
या ठिकाणी तात्काळ श्रीरंग भाऊने सांगितल्याप्रमाणे जे जे काय एक पासून आठ का नऊ आरोपी आहेत त्यामध्ये पोलीस प्रशासनाला आम्हाला विनंती करायची आहे, जे कोणी अधिकारी असतील या तपास करणारे त्यांना विनंती आहे तात्काळ त्या आरोपींना अटक करा. तात्काळ अटक करून तुमच्यावर ज्या नियमामध्ये असेल कारवाई त्यांच्यावर कारवाई करा. अन्यथा तुमच्याकडून जर त्यांना अटक होत नसेल, तुम्ही त्यांना जर शिक्षा करू शकत नसेल तर त्यांना अटक करण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे, त्यांना शिक्षाही करायची तर आमच्यामध्ये ताकद आहे. आम्ही कायद्याचे आम्ही कायद्याचा आदर करणारे लोक आहोत, आम्ही कायदा मोडणारे लोक नाही आहेत. आम्हाला लोकशाही पद्धतीने आंदोलन करता येते आणि ठोकशाही पद्धतीने पण आंदोलन करता येते. तुम्ही पोलीस प्रशासनाला विनंती आहे किंवा जी कोणी या संघटनेकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या लोकांना मला एक विनंती करायची आहे, तुम्ही आता आपल्या हातामधला मोबाईल घ्या आणि लहुजी शक्ती सेना टाईप करा. लहुजी शक्ती सेना काय आहे, कुठं आहे, महाराष्ट्रात आहे का बाहेर कुठं आहे ते तुम्हाला कळून जाईल. आम्ही शांततेने आंदोलन करणारी आहे आणि उग्र आंदोलन करणारी संघटना आहे. बांधवांनो, पोलीस प्रशासनाला मला या ठिकाणी सांगायचं आहे, आमच्याकडे पुरावे आहेत, त्या लोकांनी मारहाण करतानाचे अनेक पुरावे आमच्या हाती लागलेले आहेत. पोलीस प्रशासन त्या कुटुंबाला जाऊन मॅनेज करण्यासाठी, मिटवून घ्या म्हणण्यासाठीचेही पुरावे आमच्याकडे आहेत. आम्ही पोलीस पोलीस प्रशासनाच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊन पोलीस प्रशासनाला आम्ही सोडणार नाही. प्राधिकरण पोलीस प्राधिकरणामध्ये जाऊन पोलीस प्रशासनामध्ये जे जे कोणी आरोपी असतील हे गुन्हा दाखल करण्यासाठी कोणता अधिकारी टाळाटाळ करत असेल त्याच्या विरोधामध्ये जाऊन पोलीस प्राधिकरणामध्ये जाऊन त्यांची तक्रार आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आम्ही हे सगळ्याच्या करण्याच्या अगोदर किंवा हे आंदोलन या उन्हामध्ये, या तळपत्या उन्हामध्ये या रस्त्यावरती महिला, ही लहान लहान मुलं बसण्याची आम्हाला हौस नाहीये, आम्हाला आंदोलन करण्याची गरज नाही. आमच्यावर अन्याय झाला म्हणून या ठिकाणी मी आज तुमच्यापुढे येऊन आम्ही आज विनंती करतोय. काय अडचण आहे तुम्हाला त्या आरोपीला अटक करायला? तुमचे पाहुणे आहेत का? तुमचा जावई आहे का तो अन्याय करणारा? मग का अटक केली जात नाही? या ठिकाणी तुम्हाला या आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला ठणकावून सांगायचं. बांधवांनो, आता सांगितल्याप्रमाणे या लोहारा तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी अन्याय अत्याचार होत आहेत, अनेक ठिकाणी प्रकार घडतायत. मला या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती करायची आहे, आपला कायदा काय करतोय, आपले पोलीस प्रशासन काय करतायत? गोरगरिबावरती अन्याय अत्याचार होत आहेत, मग या गोरगरिबावर ही लोक राहायची नाहीत का या भागामध्ये? आम्ही गावाशिवामध्ये राहायचं नाही का? अन्याय अत्याचार झाल्यावर तर तुमच्या पोलीस स्टेशनला यायचं नाही का? मग तेच लोक बरं होते की आमच्या पूर्वजच बरं होते ना. हलगी दौंडी लावून तुमच्यावर घर घरावर दरोडे टाकायचे आमचे पूर्वज, हलगी लावून सांगायचे, अरे मागाचा शब्द जर एखादा दिला तर त्याचा कसपटाला हात लावायची कोणाची हिंमत राहत नव्हती, पण एकदा जर सांगितलं त्याचा कसपटी शिल्लक ठेवणारी न जात ही म्हणजे मागाची जात आहे. आम्हाला डवचू नका, आम्हाला खवळू नका, आम्हाला त्या मागाच्या आमच्या पूर्वजाच्या रस्त्यावर जायला लावू नका. आम्ही कायद्यानं तुमच्या पुढे न्याय मागतोय, आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करा.
जास्त काही बोलणार नाही. जे कोणी संबंधित अधिकारी आहेत त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की तात्काळ या आरोपींना अटक करा आणि तुमच्या न्यायामध्ये, तुमच्या न्यायाच्या चौकटीमध्ये बसणारे त्याला शिक्षा द्या. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये हे आज आम्ही शांततेने बसलेले, रस्त्यावर बसलेली लोक, कायदेशीर मार्गाने बसलेली लोक, आम्ही जर रस्त्यावरती उतरून उद्रेक जर झाला, उद्रेक जर केला त्याला सर्वस्वी जबाबदार जबाबदार याच ठिकाणचं लोहारा पोलीस स्टेशन आणि त्या ठिकाणचे कोणी अधिकारी कर्मचारी असतील. या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून हा इशारा देतो. पुन्हा एकदा विनंती आहे, लवकरात लवकर या लोकांना अटक करा. आणि भाऊनी त्यामध्ये अजून एक विनंती केलेली आहे की हे कुटुंब भयभीत झालेलं आहे. अनेक प्रकारचे त्यांना दबाव तंत्र वापरले जात आहेत. अनेक लोक त्यांच्या घरी जाऊन त्यांना धमकावण्याचा प्रयत्न करतात. केस माघारी घे नाही तर तुला असं करू तसं करू अशी धमकी दिली जाते. मग हे पोलीस प्रशासन काय करतंय? त्या ठिकाणचा बीट अंमलदार काय करतोय? पी आय काय करतायत? आम्हाला विनंती आहे त्या कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळणं तितकंच गरजेचं आहे. न जर येणाऱ्या दोन दिवसामध्ये श्रीरंग भाऊ जर हे नाही झालं तर आपण या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, गृहमंत्री असतील, पालकमंत्री असतील, एस पी, डीवायएसपी, फार कमिशनर पर्यंत आपण रितसर परवाना घेऊन या ठिकाणी आपल्या पद्धतीने आपण लहुजी शक्ती स्टाईलनं या ठिकाणी आपण आंदोलन या ठिकाणी करायचं आहे. मला जास्त काही नाही बोलायचं आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती आहे, अशाच पद्धतीनं अन्याय कोणी सहन करायचा नाही. जो कोणी सहन, बाबासाहेबांनी काय सांगितलंय की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असते. म्हणून आपण अन्याय कधीही सहन करायचा नाही. ज्या ज्या वेळेस अन्याय अत्याचार होतो त्या त्यावेळेस रस्त्यावरती उतरला पाहिजे, न्याय मागितला पाहिजे, तेव्हाच आपला अन्याय अत्याचार दूर होणार आहे. म्हणून परत एकदा पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तात्काळ ते जे कोणी मादरचोद हरामखोर गुर्मी असलेले, माजुरी असलेले जे कोणी आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करा. त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करा. अन्यथा आम्हाला ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी आम्ही त्याला धरून आमच्या पद्धतीने आमच्या स्टाईलने त्याला आम्ही शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लहुजी शक्ती सेनेचा. सगळेजण उठून घोषणा द्या, सगळेजण उठून.